माजी मंत्री देवकर यांनी अजित पवार गटात प्रवेशाची इच्छा व्यक्त केलेली तसं त्यांचं बोलणंही होते ते पण ते काही लोकांनी त्यांच्या विरोध केलेला आहे की ज्या वेळेस अजित पवारांना काळात ज्या काळामध्ये गरज होती त्यावेळेस त्यांनी प्रवेश केला नाही आणि चौऱ्याऐंशी हजार मतं त्याला या कार्यकर्त्यांनी मिळवून दिली मूबाटा असेल किंवा त्यांचा शरद पवार साहेबांचा पक्ष असेल अशी काय घाई आली की लगेच आठ दिवसामध्ये या माणसाला पळावं लागत आहे आतापर्यंत मला गद्दार म्हणत होते मग आता त्यांना काय म्हणावं मी गद्दार डबल टू प्लस <laughs> म्हणजे काय म्हणावं <laughs> शेवटी एवढी गद्दारी माझ्या आयुष्यात मी कधीच पाहिली नाही मी तर गद्दारी पक्षाशी केली नाही भगव्याशी केली नाही बाळासाहेबांच्या विचाराशी केली नाही हे तर सरळ शरद पवारांशी गद्दारी करताय त्यांना माहिती आहे त्यांचे जे भरवटलेले हात आहे मजूर फेडरेशनचे जे दहा कोटीचा प्रॉब्लेम आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रॉब्लेम आहे अटलांटा आहे दहा चार वर्षाची झालेली शिक्षा आहे हे सगळं बाहेर येईल बचाव त्या पद्धतीने बचाव करण्याकरता ते कोणत्या ना कोणत्या पक्षाकडे जाण्याचा प्रयत्न करतायत पण आम्ही काही त्यांनाच होणार नाही पक्षाचे प्रमुख नेते म्हणून आपलं काय म्हणणार आहे याच्यावर त्यांना ते पाहिजे की न दिला पाहिजे हो त्यांना दिलाही तर ते पक्ष बदनाम होईल कारण की गुलाबराव पाटील म्हणतो म्हणून ते भ्रष्टाचारी असं नाहीये हायकोर्टामध्ये केस चालू की त्यांनी पतसंस्थेच्या मधून दहा कोटी रुपये मजूर फेडरेशनचे काढलेले आहे फक्त स्टे आहे त्याच्यावर तो उठला की पैसे भरा आणि जेलमध्ये जा अटलांटा <laughs> गुलाबराव पाटलांनी काढलेले नाही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला अटलांटा मध्ये आरोपी आहे चार वर्षाची ऑलरेडी यांना शिक्षा आहे हे संत नाही आहे आणि त्यांचे जे मजूर फेडरेशनचे जे चिल्ले पिल्ले आहेत हे राहतात पाहतील आणि मजूर सोसायटी आहे बांबुरीत मजूर सोसायटी ही ज्या गावात स्थापन झाली त्या गावाचेच लोक मजूर पाहिजे त्यामुळे ते सगळे मजूर फेडरेशनचे सगळे जे ते पण भ्रष्टाचार काढणार मी मतदारसंघाचा मी आमदार आहे माझी मंत्री आहे मी आजपर्यंत त्या गोष्टींशी लोकांना सांगत होतो की यांच्याकडे जे मजूर फेडरेशनचे लोक आहेत जे सोसायटी आहेत ते मजूरही आहे यांच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत यांच्याकडे एक एक करोडचे गाड्या आहेत हे फॉर्च्युनर मजूर आहेत तो या मजुरांची चौकशी <laughs> लावल्या तर या खऱ्या मजुरांना तिथे न्याय मिळेल लवकर आप आयटी रिटर्न भरणारा माणूस आहे तो मजूर कसा होऊ शकतो ते हे काढू ना <laughs> <laughs>